या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवल्यात भुरट्या चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढले असून नाकोड सुपर मार्केट दुकान फोडून लाखोंचा ऐवज चोरी करण्यात आला आहे. सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. येवला शहरात भुरट्या चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढले असून घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. फत्तेबुरुज नाका परिसरात नाकोड सुपर मार्केट हे दुकान फोडून चोरट्यांनी महागड्या पैठणी व दुकानातील साहित्य असा लाखोंचा ऐवज चोरून नेला आहे. याआधी नगर मनमाड महामार्गावरील SS mobile हे दुकान देखील दोनदा चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करत आहेत. दरम्यान या ठिकाणी वाढती लोकसंख्या, चोरटे व गर्दुल्ले यांचं प्रमाण यामुळे चोरट्यांचं फावत असून जिल्हा पोलीस प्रमुखांनी आता तरी पोलीस बंदोबस्त वाढवून द्यावा अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
माझं नाव अजय राजेंद्र नाकोड. येवला येथे माझं नाकोड सुपर मार्केट हे शॉप असून रात्री या ठिकाणी 1 वाजून 40 मिनिटांनी चोरी झाली आहे. तर त्या चोरीमध्ये पैठणी साड्या, प्युअर पैठणी साड्या, प्युअर पैठणीचे ब्लाऊज पीस व अजून दुकानीतले जे दुकान कामासाठी लागणारी इस्त्री ती, त्याच्यानंतर दुकानच्या ॲडव्हर्टाईजसाठी असलेला एम्प्लिफायर आणि दुकानच्या कामगारासाठी किचनमध्ये असलेलं गॅस टाकी, भारत गॅसचं सिलेंडर हे चोरी गेलेलं आहे व अजून या या इतर गोष्टीचा तपास चालू आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक कॅमेरे हे दिशा बदलली आहे आणि वारंवार हे चोरीची घटना घडत आहे. ही माझ्याकडे चौथ्यांदा चोरी होत आहे. शासन इकडं दुर्लक्ष करत आहे. यामुळे शासनाने आमच्यासाठी काहीतरी करावे ही नम्र विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.